मग भुजंगराव साहेबांनी बोलावले म्हणल्यानंतर अगोदर घाबरून गेले. कशाला बोलावलं असेल, काय बोलावलं असेल, माझ्याकडून तर काही चूक नाही झाली, असं सगळं वाटलं. पण ते दबकत दबकत त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. तिथं गेल्यानंतर साहेब म्हणले, का हो भुजंगराव, तुम्ही मला खूप कंजूस समजता का, खूप चिक्कू समजता का? भुजंगराव म्हणले, नाही साहेब, मी कधीच तुम्हाला असं नाही म्हटलो. अहो असं नाही, आम्हाला तुमच्या कामाची कदर आहे, तुम्ही किती प्रामाणिक आहात, मागच्या 15-20 वर्षापासून तुम्ही एवढं छान काम करता आमच्या ऑफिसचं, म्हणून आता मी तुमच्यावर खूप खुश झालेलो आहे आणि हा 1000 रुपयाचा चेक तुम्हाला मी त्यासाठी देणार आहे. भुजंगराव म्हणले, वा वा, आभारी आहे साहेब, आभारी आहे साहेब तुमचा. ते म्हणाले, एवढं उतावळे होऊ नका, एवढं उतावळे व्हायची काही सुद्धा गरज नाही, कारण याच्या पुढं तुम्ही जर अशाच प्रकारे जर 15-20 वर्ष आणखी चांगली सेवा केली प्रामाणिकपणे, तर त्यानंतर मी ह्या चेकवर सही करणार आहे. चेकवर आत्ताच सही केलेली नाही.